हवामान विभागाने राज्यात मान्सून कधी दाखल होणार याबद्दल मोठी अपडेट दिली आहे. यंदा मान्सून केरळात वेळेपूर्वी पोहोचणे अपेक्षित असल्याचंही सांगण्यात आलंय. यासोबतच देशातील महानगरांमध्ये उष्णतेत प्रचंड वाढ झाली असून याचं नेमकं कारण काय याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच अमेरिकेत क्रिकेटची लोकप्रियता वाढवण्यासाठी आणि तेथील स्पोर्ट्स मार्केट मिळवण्यासाठी ICCने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यासह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 29 मे, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मान्सूनची. सध्या राज्याच्या काही भागात पावसाने हजेरी लावली आहे, तर काही भागात अद्याप उन्हाचा कडाका जाणवतोय. यातच हवामान विभागाने मान्सूनच्या आगमनाबाबत दिलासादायक बातमी दिली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य मोसमी वारे अरबी समुद्र आणि मालदीवपर्यंत पोहोचले असून अरबी समुद्र आणि हिंदी महासागरात मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यानुसार मान्सून केरळमध्ये वेळेपूर्वी पोहोचणे अपेक्षित असल्याचे सांगण्यात आलंय. मान्सून दक्षिण अरबी समुद्र आणि मालदीव, लक्षद्वीप मार्गे केरळमध्ये धडकणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. इंडियन एक्सप्रेसने IMD अधिकाऱ्याच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार मुंबईमध्ये 10 जूनपासून मान्सूनची शक्यता असून मान्सून अंदमानमध्ये दाखल झालाय. तो 10 ते 11 जून दरम्यान मुंबईत पोहोचेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे उष्णतेच्या लाटेची. देशभरात यंदा कडक उन्हाळा असून राजस्थानसह उत्तर भारतात उष्णतेची तीव्र लाट पसरली आहे. महानगरांमध्ये वाढते कॉन्क्रिटीकरण, आर्द्रतेच्या वाढत्या पातळीमुळे उष्णता वाढतीये. या शहरात दशकभरापूर्वीच्या तुलनेत आता रात्रीही तापमान कमी होत नसल्याचं centre for science and environment म्हणजेच CSEच्या नव्या अहवालात म्हटलंय. The Lancet planetary health या अहवालात हे संशोधन प्रकाशित झालंय. CSEने दिल्ली, मुंबई, कोलकाता, हैदराबाद, बंगळुरू आणि चेन्नई या महानगरातील जानेवारी 2001 ते एप्रिल 2024 दरम्यान उन्हाळ्यातील हवेचे तसेच जमिनीचे तापमान तसेच आर्द्रतेच्या डेटाचे विश्लेषण करून हा निष्कर्ष काढलाय. वाढलेल्या आर्द्रतेमुळे दिल्ली, हैदराबाद या महानगरातील सर्व हवामान क्षेत्रात पूर्वीप्रमाणे हवेच्या तापमानात किरकोळ घटही होऊ शकत नाही असं संशोधनात आढळून आलंय. तसंच देशातील सर्व महानगरात गेल्या 2 दशकात वेगाने झालेलं कॉन्क्रिटीकरण यामुळे ही शहरं अधिक तापत असल्याचंही या संशोधनात सांगण्यात आलंय. देशातील मुंबई, दिल्लीसारखी महानगरे उन्हाळ्यात दिवसा तापल्यानंतर रात्रीही थंड होत नसल्याचं या अहवालात म्हटलंय. दिवसाच्या कमाल तापमानानंतरही रात्र उष्ण राहिल्याने लोकांना फारसा दिलासा मिळत नाहीये. त्यामुळे उष्ण रात्री दिवसाच्या कमाल तापमाना इतक्याच धोकादायक ठरू शकतात असंही या अहवालात सांगण्यात आलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बीडची. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळी मोठ्या प्रमाणावर जातीयवाद उफाळल्याचं चित्र निर्माण झालं होतं. अजूनही दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून जिल्हा प्रशासनासह पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर असून त्यातच एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. यामध्ये विशिष्ट समाजावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं जात होतं. नेमकं हा प्रकार काय घडला याबद्दल दैनिक सकाळचे प्रतिनिधी दत्ता देशमुख यांनी माहिती दिली आहे. चला ऐकूयात.
नुकतीच झालेली लोकसभेची निवडणूक ही जातीय वळणावर गेली होती. त्याचेच काही पडसाद काही गावामध्ये दिसून आले, काही सोशल मीडियावर दिसून आले, परंतु पोलिसांनी वेळीच खबरदार घेतल्याने कुठला अनुचित प्रकार घडला नाही. एक काल परवा केज तालुक्यातल्या मुंडेवाडी गावात एक व्हिडिओ समोर आला की त्याच्यात एक गृहस्थ मंदिरामध्ये बैठक घेऊन सगळ्यांना आवाहन करीत होता की आता तुम्ही मराठ्यांच्या दुकानावर जायचं नाही, त्यांच्या हॉटेलावर जायचं नाही, गेला तर तुम्हाला दंड होईल. आणि तो व्हिडिओ आढळल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी त्या गावात भेट दिली, गावकऱ्यांशी संवाद साधला तर गावकरी सगळे नॉर्मल होते आणि ती जी काही घटना घडली होती ती तात्कालिक प्रतिक्रिया होती, उत्साहाच्या भरात झालेली होती. परंतु सदर व्यक्तीवर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून त्याला अटक झालेली. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आणि त्यांच्याशी गावकऱ्यांना सांगितले की आम्हाला आमचे हे संबंध पूर्वीपासून आहेत, आम्हाला ते नांदूर फाटा जे आहे केज तालुक्यातलं तिथं आम्हाला नेहमी जाणं येणं आहे, आमचे आणि त्या दुकानदाराचे पहिल्यापासून संबंध आहेत. आम्ही काही त्या ज्यांना काही आव्हान केलं होतं त्याच्या आव्हानाला आमचं काही सहमती नाही. त्यावेळेस जे काही मंदिरामध्ये अचानक लोक उपस्थित होते त्या लोकांनी तात्कालिक थोडा प्रतिसाद दिला, परंतु ते पूर्ण प्रकरण निवळलेलं आहे, त्याच्यावर गुन्हा पण दाखल झालेला आहे आणि सगळ्या इतर सगळ्या लोकांनी एकत्रित चहापान वगैरे केलेलं आहे. अशी ती एक घटना होती.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे समुद्र किनाऱ्याची. मुंबई शहरातील समुद्रकिनारी भागात प्रदूषणात लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे समुद्रकिनारी कामानिमित्त जाणाऱ्या आणि समुद्रकिनाऱ्यांना भेट देणाऱ्या पर्यटकांच्या आरोग्याला प्रदूषणामुळे धोका निर्माण झालाय. प्रजा फाउंडेशनच्या अहवालातून ही बाब समोर आली आहे. मुंबईच्या तटीय पाण्याची प्रदूषण पातळी चिंताजनकरित्या वाढलेली आहे. यातच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रदूषण आटोक्यात राखण्यासाठी मुंबईच्या नदी, समुद्र आणि खाडीतील पाण्याची बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड आणि फेकल कोलिफॉर्मिन पातळी निर्धारित केली आहे. तसंच सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचे 8 प्रकल्प मुंबईत आहेत. तरीही अतिप्रदूषित पाण्यामुळे तटीय जैवविविधता धोक्यात आली आहे. त्यामुळे कामासाठी किंवा करमणुकीसाठी समुद्रकिनारी येणाऱ्या पर्यटकांच्या आरोग्यालाही धोका पोहोचत असल्याचं अहवालात म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे क्रेडिट कार्ड्सच्या नियमांची. अनेक बँका आणि क्रेडिट कार्ड कंपन्यांनी मे 2024 मध्ये क्रेडिट कार्डशी संबंधित नियम बदललेत. तुम्ही क्रेडिट कार्डचे ग्राहक असाल तर तुम्हाला या बदलांची माहिती असायला हवी. स्विगी HDFC bank credit कार्डच्या कॅशबॅकमध्ये काही बदल करण्यात आले असून हे बदल 21 जून 2024 पासून लागू होतील. आता कॅशबॅक स्विगी मनीऐवजी क्रेडिट कार्ड स्टेटमेंटमध्ये दिसून येईल. याचा अर्थ कॅशबॅकमुळे पुढील महिन्याचे स्टेटमेंट शिल्लक कमी होईल. अशा प्रकारे तुमचे बिल कमी होईल. IDFC first बँकेने म्हटलं आहे की युटिलिटी बिलांसाठी क्रेडिट कार्ड पेमेंटची एकूण रक्कम 20,000 रुपयांपेक्षा जास्त असल्यास ते 1% आणि GST अतिरिक्त शुल्क आकारेल. बँक ऑफ बडोदाने त्यांच्या बॉब कार्ड वनसह ब्रँडेड क्रेडिट कार्डवरील व्याजदर आणि विलंब शुल्कात वाढ केली आहे. वाढलेले दर 26 जून 2024 पासून लागू होतील. तर येस बँकेने प्रायव्हेट क्रेडिट कार्ड वगळता त्यांच्या सर्व क्रेडिट कार्डमध्ये सुधारणा केली आहे. हे बदल केवळ बँकेच्या विशिष्ट क्रेडिट कार्ड प्रकारावरील इंधन शुल्कावर असणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेट जगतातील. अमेरिकेत क्रिकेटची लोकप्रियता वाढवण्यासाठी आणि तेथील स्पोर्ट्स मार्केट मिळवण्यासाठी ICCने अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अमेरिकेत होणाऱ्या मेजर लीग क्रिकेट या व्यावसायिक लीगला दुसऱ्या हंगामातच अ श्रेणीचा दर्जा देण्यात आलाय. यातच काही दिवसात सुरू होणाऱ्या Twenty20 विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेतील काही सामने देखील अमेरिकेत होणार आहेत. ही स्पर्धा सुरू होण्याच्या अगोदर येथील लीगला अधिकृत T20 लीगचा दर्जा देण्यात आलाय. ही विश्वकरंडक स्पर्धा संपल्यानंतर 6 जुलैपासून या मेजर लीग क्रिकेटचा दुसरा हंगाम होणार आहे. त्यामुळे आता या लीगमध्ये करण्यात आलेले प्रत्येक अर्धशतक, शतक, विकेट, विजय, पराजय आणि विक्रमांची नोंद अधिकृतपणे करण्यात येईल असं मेजर लीग क्रिकेटने आपल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मराठी मनोरंजन विश्वातली. 2016 मध्ये सैराट चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यामध्ये रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर या कलाकारांनी प्रमुख भूमिका केल्या होत्या. नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराटने बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली होती. यानंतर काही महिन्यांनी बॉलिवूडचा प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माता करण जोहरने या चित्रपटाचा हिंदीत रिमेक तयार केला. 2018 मध्ये जान्हवी कपूर आणि ईशान खट्टर यांच्या प्रमुख भूमिका असलेला धडक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला. या चित्रपटाचं दिग्दर्शन शशांक खेतानने केलं होतं. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर आपली जादू दाखवू शकला नाही, पण यामधील बरीच गाणी लोकप्रिय ठरली होती. आता तब्बल 6 वर्षांनी धडक 2 ची घोषणा करण्यात आली असून करणने हा चित्रपट 22 नोव्हेंबर 2024 रोजी प्रदर्शित होईल असं जाहीर केलंय. तसंच या चित्रपटातील मुख्य भूमिका बदलण्यात आल्या असून जान्हवीऐवजी धडक 2 मध्ये तृप्ती डिमरी तर ईशान ऐवजी सिद्धांत चतुर्वेदी भूमिका साकारणार आहेत.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.